आपलं स्वप्नातील घर प्रत्यक्षात देखील असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. मोठं अंगण, बाग, कुणाला स्वतःची खोली, प्रत्येकाच्या स्वप्नातील घर हे वेगळं असतं. आपले लाडके कलाकार मंडळी आपल्या स्वप्नातल्या घराची झलक नेहमीच सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवतात. असंच आता अभिनेत्री रिंकू राजगुरूने तिच्या अकलूजमधील घराबद्दल सांगितले. गेल्या वर्षीच रिंकू मुंबईला कामानिमित्त शिफ्ट झाली. गावात अंगण असणाऱ्या मोठ्या घरात राहणाऱ्या रिंकूला मुंबईच्या चार भिंतींमध्ये करमत नाहीये. रिंकूने वायफळ या पॉडकास्टमध्ये दिलेल्या मुलाखतीत तिचं अकलूजमधील घर कसं आहे याबद्दल सांगितलंय. रिंकू राजगुरू मूळची अकलूजची. या मुलाखतीत तिला अकलूजच्या घराबद्दल विचारलं होतं, तेव्हा तिने तिच्या घराचं वर्णन केलं. ती म्हणाली की अकलूजला आमचा छान बंगला आहे, मोठं अंगण आहे, बंगल्यामागे बाग देखील आहे. मला मुंबईत घराच्या बाबतीत एक अडचण होती. घरात पाय ठेवताच ते संपल्यासारखं वाटायचं. अकलूजला आमच्या बंगल्यात प्रत्येकाला वेगळी खोली आहे, प्रत्येकाला त्याचा त्याचा स्पेस आहे, असं तिने सांगितलं. यानंतर ती पुढे म्हणाली की अकलूजच्या बंगल्यात संध्याकाळी आम्ही अंगणात बसतो. कोरोनाच्या काळात आम्ही बंगल्यासमोर बॅडमिंटन देखील खेळायचो. बॅडमिंटन, क्रिकेट हा असा आमचा डाव रंगलेला असायचा. आम्ही खूप गप्पा मारायचो, एकत्र जेवायचो. माझ्या घराच्या आजूबाजूला खूप झाडी आहे, त्यामुळे अकलूजच्या घरी शांततापूर्ण वातावरण असायचं. माझ्या घरापासून माझी शाळा ही पंधरा ते वीस मिनिटं दूर होती. मी सायकलवरून रोज शाळेला जायची. अशा जुन्या आठवणींना उजाळा देत तिने तिचं बालपण आणि अकलूजमधील घर कसं आहे याचं वर्णन केलंय. रिंकूच्या सोशल मीडियावरील फोटोज हे बरेचसे तिच्या गावचे असतात. अंगण, टॅरेस हे आपल्याला तिच्या फोटोजमधून पाहायला मिळतं. रिंकूने साकारलेली सैराट, आठवा रंग प्रेमाचा ते आता झिम्मा दोन यामधील सर्व भूमिका गाजल्या आहेत. तुम्हाला रिंकूचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.